मिरजेतील वैद्यकीय क्षेत्रात अल्पावधीतच उच्च दर्जाची वैद्यकीय सेवा देऊन कामाचा ठसा उमटविणाऱ्या सेवासदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून सातत्याने रुग्णांसाठी नवनवीन सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न होत असतो. नुकतीच हृदयरोग रुग्णांसाठी हार्ट टीम ही नवीन संकल्पना सुरू करणाऱ्या सेवासदनच्या माध्यमातून आता मधुमेह रुग्णांसाठी सेवासदन शुगर क्लिनिक सुरू करण्यात येत आहे. या माध्यमातून मधुमेही रुग्णांची सर्वसमावेशक मधुमेहाची काळजी एकाच छताखाली घेतली जाणार आहे. सेवासदन शुगर क्लि क्लिनिक पॅकेजमध्ये मधुमेही रुग्णांसाठी सवलतीच्या दरात उपचार दिले जाणार असून सेवासदनची तज्ज्ञ टीम मधुमेहासाठी सर्वसमावेशक काळजी प्रदान करेल. फक्त रुग्णांच्या रक्तातील साखर नियंत्रित करणे एवढेच ध्येय न ठेवता मधुमेहामुळे होणारी भविष्यातील गुंतागुंत टाळण्यासाठी मदत करणे आणि रुग्णांच्या जीवनाची गुणवत्ता सुधारणे हा यापाठीमागे मुख्य उद्देश आहे. सेवासदनच्या शुगर क्लिनिक तज्ज्ञ टीममध्ये डॉक्टर साक्षी पाटील, नेत्रचिकित्सक, doctor Umesh Avrade, general surgeon, doctor Rohit Singh Chadha, general physician व इंटेन्सिव्हिस्ट आणि doctor Deepa Patil, holistic therapy, Ayurveda आणि पंचकर्म चिकित्सक यांचा समावेश आहे. याबाबत बोलताना सेवासदन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे चेअरमन डॉक्टर रविकांत पाटील यांनी सांगितले की आजच्या धकाधकीच्या युगात कामाचा तणाव, अनियमित आहार, व्यायामाचा अभाव अशा अनेक कारणामुळे मधुमेह रुग्णांचे प्रमाण सातत्याने वाढत चालले आहे. अगदी लहान मुलापासून ते वृद्ध व्यक्तींना मधुमेहाने ग्रासले आहे. मधुमेहाचे परिणाम गंभीर असल्याने त्याकडे वेळेवर लक्ष देण्याचे, उपचार करून घेण्याची आवश्यकता असते. यासाठी रक्त तपासणी, नेत्र तपासणी, जनरल चेकअप, आहार व व्यायाम याबाबत मार्गदर्शन या सर्व बाबींची आवश्यकता असते. डॉक्टर दीपा पाटील व डॉक्टर साक्षी पाटील यांनी सांगितले की रुग्णांना तपासण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जावे लागू नये, त्यांच्या वेळेची व पैशाची बचत व्हावी. या रुग्णांना मधुमेहाच्या संदर्भातील सर्व सेवा, तपासण्या, मार्गदर्शन व उपचार एकाच छताखाली मिळावेत यासाठी सेवासदनच्या माध्यमातून शुगर क्लिनिकची सुरुवात करण्यात येत आहे. मधुमेही रुग्णांसाठी शुगर क्लिनिक पॅकेजमध्ये तज्ज्ञांचे मार्गदर्शन, आवश्यक रक्त तपासण्या व प्राथमिक आरोग्य तपासणी याचा समावेश असून रुग्णांसाठी हे पॅकेज अत्यंत माफक दरात उपलब्ध करून दिले जाणार आहे. रुग्णसेवेबरोबरच सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून सेवासदनच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम देखील राबवले जात असतात. वाढत्या मधुमेही रुग्णांची संख्या लक्षात घेऊन व अशा रुग्णांना सवलतीच्या दरात उपचार मिळावेत या सामाजिक भावनेतून ही सेवा सुरू करण्यात आली असून त्याचा मधुमेही रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर रविकांत पाटील व सी ओ मान चिराग पाट मार्टिन यांनी केले. यावेळी सेवासदनचे सी ओ मान चिराग मार्टिन, नेत्रचिकित्सक डॉक्टर साक्षी पाटील, क्रिटिकल केअर विभाग प्रमुख डॉक्टर अमृता दाते, जनरल फिजिशियन व इंटेन्सिव्हिस्ट डॉक्टर रोहित सिंग चड्डा व general surgeon doctor Umesh Avrade, physician doctor Yogesh Yedge उपस्थित होते.
नमस्कार.
आज सेवासदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं मी अ, आपल्या शुगर क्लिनिकचं अ, उद्घाटनबद्दल थोडी माहिती देणार होतो. अ, आपल्याला माहीत आहे की दररोज शुगरचे पेशंट नवीन डिटेक्ट होत आहेत. अ, इंडियाला diabetes capital of the world म्हणतात सध्या. अ, तर ह्या अ, जे आप आपल्याला आता आज आजार दिसतोय त्याला नियंत्रित ठेवण्यासाठी आपण शुगर क्लिनिक म्हणून एक नवीन अ, संकल्पना संकल्पना चालू केली. त्याच्यात आपण अ, चार सुपर स्पेशालिटी किंवा स्पेशालिटीमध्ये आपण अ, सल्ला घेणार. अ, सगळ्यात अगोदर मेडिसिन विभागात सल्ला होईल पेशंटचं, त्याच्यानंतरनं सर्जन अ, डॉक्टरांचा सल्ला होईल, अ, त्याचबरोबर डोळ्यांच्या डॉक्टरांचा सल्ला होईल, म्हणजे डोळ्याच्या मागच्या भागाचा पडद्याचा तपासणी आणि लास्ट आयुर्वेदिक पंचकर्मा पेशंटला गरज पस पडली की त्याचा एक सल्ला होईल. अ, त्याचबरोबर हे जे अ, चारही कन्सल्टेशन आहेत हे माफक दरात होतील आणि ह्या अ, पहिल्या शुगर क्लिनिकच्या कन्सल्टेशनमध्ये त्यांच्या रक्तचाचण्या पण होणार आहेत. अ, त्याचबरोबर अशा पेशंटला पुढं फेर तपासणी लागल्यास त्यांना कन्सल्टेशनमध्ये सवलत दर मिळेल, त्यांना एक कार्ड मिळा मिळाल आणि त्या कार्डमध्ये पण त्यांना पुढं सवलती मिळतील रक्तचाचण्यांमध्ये. तर अ, सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा अशी आमची इच्छा. धन्यवाद.